राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, ते पहा समोर आमचा मित्र आहेत खंडू दुटे, त्यांचा बैल आपण काल यूट्यूबला दाखवलं होतं आणि त्यांची किंमत त्यांनी सांगितली होती 85,000 रुपये. थोडंफार इकडे तिकडे होतील ते म्हणलं होतं. तर आता पाहुणं आलं, ती बरंचसं पाहुणं येऊन गेलं आणि बरंचसं फोन येऊन गेलं. तर आता तो व्यवहार कसा होतोय, तर पाहुणं कुठले आहेत प्रत्यक्ष आपण त्यांनी आता भेटणार आहे ती. तर पहा आज ह्या बैलांचा व्यवहार कसा होतोय तो.
हा.
हो, राम राम.
राम राम.
हां, कुठला?
चिचोंडी.
चिचोंडीचे आहेत का? आणि ते तुमच्या भाव आहेत का तिकडे बसले ते? तुम्ही दोघं झालात का?
नाही, पप्पाला घेऊन आलो.
पप्पा आणले का? चालेल चालेल. म्हणजे मोठा माणूस कोणतरी आणलाय तुम्ही ना. मग हे बैल तुम्ही कुठं पाहिलं होतं?
यूट्यूबला.
यूट्यूबला पाहिलं होतं. तुम्हाला घ्यायचे पटलेत का बैल?
हो. हो, आवड.
बरं चालेल. बैल जवळ आणून आपण त्याची खोडखाड पाहू नाही का? हो, राम राम म्हणला.
राम राम.
मग कुठून आलं?
चिचोंडीवरून.
बैल कसं काय कळालं तुम्हाला हे?
बैल आम्ही त्या याच्या व्हिडिओ याच्यावरती पाठवले होते ना.
हा, आम्ही काल पाठवलं होतं ना.
हा, काल परवाच्या दिवशी आमच्या पोरांच्या याच्यावर पाठवले.
हां,
त्याच्यामुळं आम्ही तुमचे बैल पाहायला आले.
बरं, तुम्हाला आवडलं का बैल?
हा, बैल फोटो ते व्हिडिओवरती आवडलेले, ते इकडे बैल घेऊन या तुम्ही.
बरं, म्हणजे काय खोडखाड काय तुम्हाला पैसे?
घेऊन हा, खोड खाड काय बघू द्या आम्हाला.
ए खंडू, ते बैल आण ना इकडे धरून.
आणा आणा इकडे चला.
तर चला थोड्याशा वेळामध्ये आता यावर होतोय का नाही माहीत नाही, पण आता पाहुणं केवढ्याला मागतात आणि त्यांची सांगणी काय आहे ते आपण पाहणार आहेत आता आपण. तर चला आता बैल आणाय गेले ते बैल तसं मी कालही दाखवलं होतं. जर यावर डन झाला तर होईल किंवा नाही होणार, आता काही सांगता येत नाही पाहुण्यांच्या मनावर राहिला. हा, तुमच्याकडे खिलारी बैल पहिले होतं ना हो?
हा, पहिले खिल्लारी बैल होते उमरे.
असं ना. बरं बरं, म्हणजे तुम्हाला हाऊस आहे बा बैल पाळायची.
नाही, बैलांची आम्हाला आमच्या पोरांनी सगळ्यांना हौस आहे.
बरं बरं बरं, चालेल. तर हे पहा, जो आमचा मित्र एक काळू दुटे आणि खंडू दुटे दोघांनी त्या बैला इकडे आणल्या ते आता.
त्याचा स्वभाव आहे रागीट आहे, तसा काही नाही. नाही, अजिबात नाही, लई स्वभाव आहे त्याचा,
नाही नाही, ते याला नाही घाबरत.
तर चला,
स्वभाव आहे त्याचा.
त्याच्यापेक्षा लई नमुना वापरलं पण मग आता
हा पाहून घ्या बा तुम्ही, जरा गरीब आहेत काय कसं तुम्हाला.
गरीब आहेत ना दुटे पाटील भौरा बिवरा.
हा पहा पहा, हा एकदम गरीब आहेत, एकदम गरीब आहेत, परमार्थ नाही काय नाही, काय एकदम शाबीत. तुम्ही पाहून घ्या, अजिबात काय अडचण येणार नाही. त्यांचं दात बीत सगळं तुम्ही पहा.
चला, एक पाहुण्यांचा निरीक्षण बैलांचा, ते पण अनुभव आहे चांगल्या यावरला. मोठमोठे खिलारी बैल पाळतात ते. हो, तुम्ही पहा ना काय.
त्याच्या आधी आमची खिल्लारी जोड होती.
नाही, आम्हाला पैगात नाही पाहिलं, मग आता बैल तर आम्हाला घ्यायचेत मग.
उमरा कलरचा जोड होता गाडी हौस आहे पोरांना.
हां, पहा ना पहा ना.
गपरी गपरी.
बैल एकदम गरीब.
बेड
धरा धरा हात धरा.
बघा बघा,
चार चार दात आधी पहा.
तो चार दाती आहे का?
हो, चार दात.
दोन्ही आम्ही तसं दाखवलं, तुमची शंका असेल तुम्ही पाहून घ्या नाही का.
हा, नाही नाही,
हा बघा बघा, बघून घ्या, बघून घ्या.
नाही, गरीब आहे त्याच्यामुळे मग चांगले मास्टर.
गरीब असल्यामुळंच आम्ही इकडे विश्वासन.
गरीब असल्यामुळे बैला घ्यायच्यात या आपल्याला. नाही तर त्याच्यामुळे कसं काय टेन्शन नाही त्यांचं.
बरं बरं बरं, चालेल. हां हां हां,
कारण आमच्या घरी लहान लहान पोरं ती.
हां हां हां
बोला दुटे बुवा.
सांगतील ते किंमत आता.
हा बोलू ना आता तुम्हाला सांगेलच आहे.
नाही नाही, ते कसं आहे, तुम्ही जो याच्यावर युट्यूबला टाकलेले आहे ना व्यवहार.
हो पण मग मी काय म्हणले करू
हां हां
हा नाही नाही
बा तुम्हाला थोडं 2-3 हजार रुपये का होईना करू कमी.
बैला नाही घरी पार पोरांना धरा कोणा धरा बैला.
नाही नाही पोर आहे जरा
नाही, कसं आहे आमच्या इथं कसं सगळे महिला मंडळी सुनबायात नातवंड असल्यामुळं आम्हाला बैल गरीबच पाहिजे,
नाही नाही पण ते कसं आहे माहिती आहे आता बा इथली खात्री मी फुल देतो तुम्हाला आहे का नाही,
हा.
गरीब गरीब बैल पाहिजेत असल्यामुळं आम्ही विश्वासानं आलो इथं.
इथं काही करते नाही. हा
सगळे संबंधित नातेवाईक आहेत, कोणाला ना आणता सुद्धा आम्ही तुमच्या युट्यूबला टाकलेल्या माहितीच्या अनुषंगानंच इथं आलेलो आहे. बोला, सांगा किंमत.
आता आता मी सांगितले 85,000 रुपये कर बा.
85,000 नाही हो, योग्य योग्य बोला.
नाही तुम्ही बोला.
आपल्याला काही आपल्या घरगुती व्यवहार करायचे तिकडे काय आता बाजारासारखं नाही, शेपीला हात लावून आणि पुढे निघून
नाही घरगुतीच आपण देणार ना तुम्हाला देणार आता.
पाहुणे काही
नाही
जायचं.
लांबचं नाही नाही बरोबर मग
नाही पाहुणे तीच वाटी म्हणजे जवळच आहे ते एकदम.
हा आता शेलिवराची चंडी काय एवढं
हा
शिवाय शेजारी समजत आले बा.
हा आहे आहे.
शिवा शेजारी सोयर संबंधी आहेत सगळे, बरोबर आहे का नाही?
धरून तुला चांगलं पाहून घ्या होय पाहुणं.
बोला तुम्ही योग्य बोला. हा नाही घाबरू घाबरू नका, धरा धरा धरा.
नाही ते पाहू नाही घेतो.
ते ना बियाडा नाही
पार धक्काच नाही लावणार ते.
माग चल
बोला बोला पण घाबरते ते
बियाड आहे बियाड धरा धरा बियाड आहे बियाड आहे.
या तुम्ही या जवळ, तुमचा यावर चालते आता. पोरं आहेत.
पोरांना बघू द्या ना, बघू द्या
हा बघू दे ना बघू दे ना.
हा पोरं पाहिजे ना, हा पोरं पाहिजे ना, त्याला
बघू द्या पोरांना.
बोला तुम्ही
आवड.
आता कसं आहे,
तुम्ही एखादा शब्द बोला आता. 85 म्हणजे आता काय 85च नाही ना.
पोरांना आवडलेत का नाही ते पाहिले पाहिजे ना. पण आताच्या काळामध्ये कसं आहे,
हा बघा ना बघा ना बघा ना
हा हा बरोबर.
पोरांची हाऊस.
बघा ना बघा ना बघा बघा बघा.
हे पसंत आहेत का तुम्हाला गणेश?
मग एकदम भारी.
हा पण तुम्ही सांगा ना सोयरे व्यवस्थित,
नाही सांगितलं 85 मी सांगितलेच ते, तुम्ही बोला.
आम्ही मागायचे का नाही?
आता मागायचे म्हणजे मागायचं पाहिजे ना, मागायचे का नाही
हा तुमच्या मनावर राहील ना.
सांगा
तुम्ही
यावर आहे
तुम्ही.
हा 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 आता बा आपल्या कानामध्ये यावर होतोय ना हो कधी.
शेवटी आहे का नाही, इकडे तिकडे होणार थोडाफार पण मग
65,000 रुपये म्हणतोय आम्ही, बोला.
नाही हो नाही ना होणार
आपल्या घरगुती सोयऱ्याला दिला समजायचे, ते काय बाजारात जाऊन काय किंमत करायची नाही त्यांची.
नाही हो नाही ना होणार नाही ना नाही नाही ना नाही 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 होणार नाही ना नाही होणार नाही नाही होणार.
हा मग काय अपेक्षा आहे तुमची नेमकी?
1001 रुपये करू तुम्ही.
आता तुम्ही लईच फार
हा
नाही ना असं ते आपण सांगेले आपण तसं ना व्हिडिओ
मोडीचे.
आता कालपासून आहे ना पाहुणं, तुम्हाला
आपण टाकेले
हा
सांगू का, 100-150 फोन झाला काय पाहुणं येऊ नाही गेलं ते.
काय द्यायचे ते व्यवस्थित सांगा.
नाही. तुम्ही योग्य बोला, आपण दोन शब्दात यावर मोडून करून टाकू. फक्त योग्य बोला, योग्य बोला आणि लगेच यावर करून टाकू आपण.
हा योग्य बोला फक्त.
फक्त योग्य बोला, असं काय नाही. उलट आहे ना जो कमी मागतो तोच घेतो.
बैलगाडीला चालू ना?
आता चिचवंडी म्हणजे
हो क्लिअर.
हा ना
बैलगाडीला
बैल गाडीला चालू आहे
नांगरी सोडताना
नांगरी.
फक्त.
तुम्ही केलाच बाबा.
हा नांगरी सोडता.
हा
एकच द्यायचेच ना तुम्हाला,
हा कारण आता आमच्या घरी
हो हो देऊ एकदम मोकळं म्हणणं देणार.
पण मन मोकळेपणानं द्या. 71,000 रुपये. चला लावा मारा थाप, चला
नाही हो नाही हो नाही होणार
नाही नाही
धरा घ्या.
नाही होणार नाही
बरोबर आहे.
हा बरोबर आहे हो.
नाही होणार
आम्ही काय
नाही बरोबर आहे.
नाही होणार नाही नाही
तुमच्या बैलांची
नाही नाही
नाही नाही नाही नाही नाही नाही.
नंदीची किंमत करणारी माणसं नाही आहेत.
मी तुम्हाला शेवट सांगू का?
हा
हा हा
शेवट पार 83,000 घेईल शेवट बर का,
नाही
बाप लय मोठा फरक आहे
याच्या कमी नाही म्हणजे अहो मी सांगेल तसा.
तसा नाही
आम्ही.
मी काय म्हणतो, मी युट्यूबवर आता टाकला होता की
होत कमी.
हा
2-3 हजार कमी करील बुवा, याच्या कमी नाही म्हणजे.
ते नाही नाही हे सांग नाही, पण आज आम्ही हौसाना तुमच्या इकडं
मग आता शेवट मोबाईल वर पाहण्यात आणि समोर पाहण्यात फरक आहे.
अहो मलाच तशी भेटली नाही, पण आता काय नाही इलाज ना शेवटी आपण.
2-3 मोटरसायकल घेऊन आम्ही तिघं बापले की इथं आलोय ना पण.
हा नाही हा आलं तुम्ही तुम्ही एक शब्द बोला आपण फायनल करून टाकू.
हा
तुम्ही 83 लावलं, त्यांनी 71 लावलं, त्यांनी 65ला माहिती होतं, पण बुवा त्यांनी काय बुवा असं म्हणजे
एकच शब्द सांगा.
कमी नाही मागितलं, व्यावहारिक बाजू आहे, आम्हाला थोडा माल पटलाय सोयरेन काही चुकी.
नाही कमी नाही, नाही व्यावहारिक भाव आहे. नाही पटलाय पण योग्य बोला तुम्ही, तुम्ही योग्य बोला.
मग आता आम्ही 71,000 केलं सोयरे, बरोबर आहे का नाही?
नाही ना, नाही ना, अहो 75ला मी देत नाही.
शेवटला आम्ही बोलू काय बोलायचं त्या
अहो त्याच्या आईच्या आता 75ला देत नाही.
मग
शेवट शेवट आली.
शेवटला.
तुम्हाला खरं सांगा, तुम्ही 80ला देत नाही.
हा
का देत नाही? आता शेवटी कसं आहे, आता शेवटी आपला माल आहे, म्हणजे काय तुम्हाला पटला तर घ्या, नाही पटला तर घेऊ नका. हा नाही नाही, मी 80ला देत नाही, म्हणजे खरं सांगतो तुम्हाला या.
तुम्ही लय आता पार हळकुंडा हळकुंड, अहो तुम्ही पार हळकुंडा वाचून सोयरीक मोडा आणले.
नाही नाही, हा अहो मी 80ला देत नाही, तुम्हाला सांगून देतो आधीच.
हा नाही नाही, पण हे जुने लोक म्हणायचे ना हळकुंडा वाचून सोयरीक,
म्हणजे कसं आहे, नाही
सर
तुम्ही लय या करायला चालत आहेत.
अहो मी काय म्हणतो आता इकडं पाय, पुढं हात घाला, काही यायला तर लात बीत जर मारली ना, इकडं पहा गुपडी, अजिबात फार हाल चाल, तुम्ही पुढे हात लावा बैलाच्या.
हा हा द्यायचे नेमकी सांगा ना, पण मन दिलेली वस्तू मन मोकळेपणानं द्या बुवा आपण.
हा नाही नाही, एकदम देणार, देणार तुम्हाला, देणार ना, देणार देणार,
हा नाही कसं आहे, आम्हाला पोरांनी हौस आहे. आमची गाडी आता मागचा जो जोड दिला तो टाकरीला 7,000ची सुपारी होती, टाकरीला नेले होते फक्त मिरवणुकीपुरती.
नाही देणार.
आंबेडकर आमच्या विभागामध्ये
मी काय म्हणतो, मिरवणुकीला गाडीला बिडीला एकदम मस्त दर नाही जर चालली ना मला बोला.
वर्षातला आंबेडकर जयंतीला, परत कोणी रिटायरमेंटच्या याला, गावातल्या रथाच्या या
तुम्ही
अरे
मिरवणुकीला
काय काय लावतो पवार तुम्ही काय
हा नांगरी सोडताय ना,
हे
नाही स्वतः
नांगरी सोडता काय जरा
गाडीची आमच्या पोरांनी हौस आहे. गाड्या चिचोंडी गावातला आमचा सप्त्याचा रथमाना या सगळ्या याला पोरांची हौस असल्यामुळे बैल आपल्याला घ्यायच्यात मनासारखी.
नाही घेऊ, पण मी काय म्हणतोय जरा योग्य बोला.
आता आम्ही एक तुम्ही म्हणता 75 ला देत नाही.
नाही नाही, मी काय म्हणतोय ऐका, मी 80ला सुद्धा देत नाही, हे तुम्हाला सांगतो. मी पटला तर घ्या, नाही तर घेऊही नका. मी 80ला सुद्धा देत नाही. हा
हो काळू कुठे गेला? काळूला बोलवा. हे बाहुली आता पहा, आता थोडक्यात व्यवहार आलाय ना.
आता तुम्ही 80ला देत नाही.
आम्हाला तर बोलायला जागा नाही बुवा.
पण आम्ही 75 म्हणतोय, तो 80 ला देत नाही म्हण.
मी काय म्हणतोय,
बोला किती सांगितलं त्यांनी दुटे बुवानी?
83 सांगितले ते शेवट शेवट नाही ना मग
शेवटला आम्ही 78 म्हणतोय.
नाही नाही बरोबर आहे, त्या मारतात चला.
मग काय म्हणते
बरं का
नाही
मारा बुवा?
नाही नाही त्या चला,
होणार, नाही होणार,
नाही होणार वा, नाही होणार,
नाही होत आम्हाला त्या
नाही होणार,
नाही
परवडणार
मग काय?
होणार,
नाही.
नाही होणार, नाही ना,
होणार नाही.
अहो इथं चिचोंडीन शनी
चला मग नका नको.
नाही होणार, नाही नाही होणार हो,
जवळचे संबंध आहे ती तुम्ही.
मी बोलू का?
हा हा बोला, योग्य
हा हा
नाही नाही
बोला, बाजू कोणाचीच
जाऊन द्या आता.
नको नको पाठव नको.
घ्यायची नाही. बस.
ते परवडणार नाही आपल्याला.
आता त्या भावाचा मी विचार पाहिला नाही
हा
नाही.
मग.
नाही नाही दादा, त्या परवडणार नाही आपल्याला त्या बैला,
हा हा
हा
कारण आपल्याला घरी नेल्यानंतर आपल्याला त्या दोन हेळा आहे, पण आता नाही परवडत नाही, आपली किंमत आहे दीडवर.
योग्य बोलशाल ना, बाजू कोणाची घ्यायची नाही.
नको नको. बोल
आता त्याचा मी विचार पाहिला नाही, जाऊ द्या मग.
हा
83 आपण म्हणतोय.
ते 83 म्हणते तर आम्ही 78 म्हणतोय, कसं करायचं?
हा नाही नाही ना मग यावर होत नाही ना मग.
नाही नाही आता
हां
हा बुवा,
थोड्यासाठी व्यवहार नका मोडू.
थोडं
इकडे थोड्यासाठी व्यवहार मोडतोय,
हा
नाही आपण म्हणजे 83च्या कमी द्यायचीच नाही बुवा.
थोड्यासाठी व्यवहार नका मोडू तुम्ही.
आता तुम्हाला मी सांगून देतो.
बोला, चला तुमच्या
बरोबर आहे. आता शेवट आमचं
बरं का
शब्दाला मान देत बा, पण मग व्यवहार आहे ना, बाजू त्यांची घेऊ नका, बाजू आमची, आमच्या बाजूने बोलू नका, व्यवस्थित सांगा.
झालं, आम्हाला पटल्याला पाहिलं म्हणून आम्ही घेणार आहे.
बोल आणि आता बोल.
81.5.
नाही नाही
यावर लय टिचून चालाय
हा.
नाही होत नाही.
बुवा,
हा.
नाही नाही नाही,
नाही
यावर लय टिचून चालाय,
असं नाही, असं नाही.
हा.
नाही होत नाही.
लय टिचून यावर चालाय, काय बोलायला जागा राहत नाही हो.
हो चला काळबा.
नाही हा.
हा हा,
जाऊ द्या, 81.5 जाऊ द्या आणि तुमचं 83.5 जाऊ द्या.
83 जाऊ द्या.
81,001 रुपयाला यावर डन करून टाका.
हा चला जाऊ दे, चला. हा
जाऊ दे भाऊ, आता
ए
काय कुठे?
तुम्ही
नाही थांबा,
हा हा
नाराज होऊ नका.
आपण म्हणतोय पण मालकाचं काय म्हणणं आहे?
हा
हा, झालं
मालकाचा
नाही मी
ना मालकाचा नाही
नाही ना.
काय नाही नाही ऐका, मग असं म्हणणं आहे आता हे बा, हे दोन आहेत ना, हे आपलं बाबांच आहे,
हिशोब आम्ही.
हां नाही
त्यांच्या शब्दाच्या आपण पुढं नाही. मी 83च्या कमी द्यायची नव्हती, पण यांच्या शब्द आपण 81ला
नव्हती.
हा.
बरं, आता तुम्ही हे किती दिवस सांभाळणार बैल?
दिली पाहिजे.
काय बैल आम्ही
बैल
हे बैल आम्ही 2 नाही तर 3 वर्ष.
2-3 वर्ष आम्हाला जसं आमच्या लेकरावानी जर त्यांनी प्रेम आम्ही त्यांना देणार, त्यांनी जसं आम्हाला प्रेम दिलं त्या तिथपर्यंत आम्ही बैल ठेवणार.
आणि आपलीच गावठी आणि शेतकरी माणसं आहेत, चिचोंडी जवळली 81,000ला डन केला यावर.
हो, 81,000.
पैसे रोख देणार का
हा मग कुठे
पैसे एकदम रोख, पैसे खुटे पैसे.
मग? आणि बैल कधी नेणार?
बैल आम्ही
गुरुवारी 25 तारखेला, गुरुवारी 25 तारखेला.
पाचवी माळ कधी येते?
हा काळजी घ्या बुवा लवकर नाही का.
नाही नाही, त्याच्यात नाही काही विषय.
हा मग त्याच दिवशी बैल नेणार आहे आम्ही
चालेल चालेल, तर चला 81,000ला डन केलं खांडा.
हा
काय नाही, तू नाराज नाही ना?
नाही नाराज नाही, एकदम मोकळा म्हणा ते बाई बाबा बनती शेवटी त्यांच्या पुढे आपण जाणार
मोकळ्या म्हणणार येता. बरं
हा, मग सगळे
नाही.
बरं चालेल चालेल चालेल,
शेवटी कसं त्यांच्या शब्दाला मान द्यायला पाहिजे ना आपण.
पाचव्या माळेच्या दिवशी घेऊन जातो आम्ही.
चालेल.
बरं चालेल.
गुरुवारी.
काय नाव म्हटलं तुमचं
राजू मुरलीधर मध्ये.
आणि बैल भेटल्याबद्दल तुम्हाला कसं वाटलं या व्यवहाराबद्दल?
नाही, बैल आमचे पहिले बैल यापूर्वी आमच्या पोराने अतिशय पहिल्या बैलांवर अतिशय चांगलं प्रेम केलं होतं आणि बैलांनी सुद्धा त्यांची हौस केली. ते बैल विकल्यामुळं आता हे बैल आम्ही या गावामध्ये येऊन हे पसंत झालेले.
ओके चालेल, धन्यवाद. व्यवहार पण चांगला केला, जरा झाला व्यवहारात काय राग नका मानू, झालं इकडं तिकडं तडजोड.
नाही नाही, व्यवहार आम्हालाही आनंद वाटला. 81,000ला बैल घेतलेत आणि मग आमची पोरांची बैल हौस करण्यासारखे बैल आहेत.
हां आता तुमची काही व्यापारी लाईन नाही ना?
नाही, व्यापारीने आपल्याला हौस करणारे बैल लागते.
बरं बरं चालेल चालेल, धन्यवाद. हा.
हा.
तर मित्रांनो अशा प्रकारे 81,000ला ह्या बैलांचा व्यवहार झाला आणि हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक करा, हाईप पण करा. पुन्हा एकदा जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.